आम्ही आंबेगाव तालुक्यामधले आहेत. याला नडुंगा म्हणतात.
हे गावाचं नाव?
नानवडे हिलेवाडी.
हिलेवाडी, आंबेगाव तालुका.
आंबेगाव तालुका.
आणि हे याचं हे हे वेचतात, हे याचं नाव काय?
त्याला वेडुंगा म्हणतात, वेडुंगा, वेडुंगा.
हां, मग आता हा सीझनच चालू झाला आहे का?
हा, आता हे श्रावणामध्ये येतात ते फळं.
आणि हे याचं म्हणजे हे कुठं जंगलात भेटते का?
हा, जंगलामध्ये.
याचं झाड केवढं असते?
झाड छोटे असतात आणि त्याला वेल असतात, वरती पण जातात मोठ्या झाडावरती.
हां, म्हणजे बरं. आणि मग हे किती दिवसाला किती सापडते ते?
दिवसाला काय, जंगलामधून फिरायला लागते. साप काढली तर एक किलो सापडतात, 2 किलो सापडतात, तसं अंदाज नसतोय.
हां हां. मग एक माणूस दिवसाला किती वेचते?
वेचायला काय 1 किलो, अर्धा किलो.
हां हां. मग हे आता हे ताजी येतात.
हे ताजे आहेत, हे थोडे सुकलेत. हे ताजे आहेत, हे थोडे सुकलेत आणि हे येत नाही, आता थोडी वाळायला आलेत. हा, हे झालेत म्हणजे आता हे बघा असे. पण याचं वजन आहे ना धन्यासारखं असते, धना म्हणजे वजन कमी असते त्याचं लई. हे एवढं जर केलं ना तर हे किती 1 किलो भरते, एवढं एवढं वजन लई कमी असते त्याचं.
मग हे एवढं पूर्ण जर केलं तर हे 1 किलो भरते.
हा, 1 किलो भरते. 1 किलो एवढं वजन.
मग या आणि याचं याला म्हणजे ह्या कसं घेतात कोण, म्हणजे कसं रेट काय याचा?
व्यापारी येतात, व्यापारी गेला इथे तर पहिला होता 900 रुपये भाव त्याला, नंतर 700, 800, आता 500 रुपयेवरती आलाय. हिरड्यासारखा, हिरड्याला भाव कमी पडला आपला, तसंच आहे.
म्हणजे पहिलं 900 रुपये किलोने घेतले.
हा, 900 रुपये. आता हिरड्यामध्ये आपलं झाले, हिरडा कसा पहिला 200 रुपये होता, आता 100 रुपये किलो झालाय, तर भाव कमी झाले आता.
हां, मग इथं पूर्ण व्यापारी इथं तुमच्या घरी येतात का?
हा, व्यापारी घरी येतात, घरी येतात, घरी.
मग याला असं सोसायटी वगैरे आपण कसं हिरड्यांना घालतो तसं नाही का हे?
नाही, तसं काय तसं नाही काय.
मग हे कुठं जातं आहे हे काय तुम्हाला सांगता येईल का?
नाही, हे काय माहिती आपल्या व्यापारी घरी येणार, आपले आपले काय माहिती कुठं जाणार.
हां, मग याचं काय होतं आहे, कशासाठी, हे पण काय एवढं काय सांगता येणार नाही.
आपण याला येडांगा म्हणतो, तो व्यापारी आले का ते मग वावरी म्हणतात, वावरी.
वावरी.
हा हा,
मग त्यांच्या भाषेत ती वावरी म्हणतात आणि
वावरी म्हणतात. आपण येडांगा म्हणतो आपल्या आदिवासी.
आदिवासी भागामध्ये यांना येडांगा म्हणतात.
हा, येडांगा. निघाल्यात लोक ही पिशव्या घेऊन, पिशव्या घेऊन निघाले आता.
हां, आता हे लोक बी जंगलात निघाल्यात का वेचायला?
जंगलात निघाले, जंगलात निघाले आता.
हां हां
लणुगा म्हणतात. आणि हे ते आपलं श्रावणामध्ये.
हां हां. आणि म्हणजे असं याचं झाड केवढं असते?
झाड मोठं पण असते, असं छोटं असतं, मग वर पण वेल जातात त्याचे झाडावरती वरती.
हं, हं, हं.
आणि हे वाळवायची पद्धत कशी असते, हे असं हे बघा, वाळा टाकायला घातलं ते ते थोडं सुकले, ते थोडं सुकले आणि ते पूर्ण वाळले, पण याचं वजन याचं वजन कमी असते. हे पूर्ण म्हणजे वाळत आलेले आहे बघा. हे आपला धने कसे असतात त्याच्या वजनासारखं हे असते बघा. बघा हे.
आणि हे थोडं कमी आहे का?
आणि हे कमी आहे आणि हे आत्ता टाकले ऊन याच्यामध्ये बघा. हे
म्हणजे हे आत्ता वेचलेले.
आत्ताच ताजं आहे.
हां.
हे थोडं सुकत आले आणि ते थोडं म्हणजे वाळल्यासारखं झाले. हे धना कसा असतोय आपला त्या पद्धतीने. हे बघा, हे असं बघा, हे खुडून आणायचं असते बघा. हे असं.
आणि मग हे जंगलातून आणावं लागते का?
हा, जंगलामधून.
हां हां. आणि याचं म्हणजे हे विकत्यात म्हणजे कसं काय?
हा, व्यापारी येतात आणि ते कसं असते 500-600 रुपये या भावाने ते विकलं जाते.
हां, म्हणजे इथं हां हां.
व्यापारी आपल्या हिरड्यासारखं व्यापारी जागेवर वरती येतात.
मग हे आता ह्या वर्षी तुम्ही वेचलं म्हणजे आणि गेल्या वर्षीचं कसं काय?
हा, मग गेल्या वर्षी पण 500 रुपये भावाने विकलं.
हां हां.
हे असं आहे ना, हे येत नाही पुढचे डाळी असे तोडायची, पूर्ण झाड तोडायचं नाही. असं पुढचं आपण भाजी अशी असं कशी खुडतो तसं खुडून आणायचं बघ. पुढचा टोक फक्त, हे टोक असं तिथं खुडून आणायचं फक्त, पूर्ण झाड तोडायचं नसते. आणि मग हे आपलं हे असं हे करायचं हे. हा,
आजी हे म्हणजे तुम्ही आता हे किती तोड म्हणजे किती आहेत आता तुमच्या शिल्लक किती आहेत घरामध्ये?
घरात काही आले आता ही वाळत आहेत एवढी.
हां, म्हणजे आता सुरुवात केली तुम्ही.
हा.
हां, म्हणजे आता किती दिवस झाले हे आता हे चालू झाले?
सर्व महिन्यापासून.
हां
सर्व महिना निघाला तरी सुरुवातच केली लोकांनी तोडाय.
हां हां. म्हणजे आहेत म्हणजे आणि हे किती आणि एक अंदाज हे किती किलो निघतात हे म्हणजे हे वेचायला?
हे जसं वजन भरून तशी घेत्यात, 500 ना 600 ना.
त्याचं वजन लय कमी असते.
आणि हा धन्यवाद आणि
धन्यवाद, वजन कमी असते.
म्हणजे हेच म्हणजे किती एक अंदाज किती किलो सापडतात या तुमच्या सीझनला?
हा.
अरे 1 किलो नाही, एक एक दिवसात सापडती कमीत कमी
गवली म्हणजे मग चांगली 2-3 किलो सापडत नाही तेव्हा मग एकही किलो सापडत नाही.
2-3 किलो. एकही किलो नाही.
असे रिकामीच घरी आहे का असा.
मग रिकामी घरी यायचो.
आणि सुरुवातीला जसं आपल्या का माहिती झाला त्या सालाला माझा 900 घेतली होती.
म्हणजे पहिली इथं पहिल्या वेळेस भेटली तेव्हा 900 रुपये किलोनी घेतली होती.
हा, सुरुवातीला.
हां हां हां. मग त्याच्यानंतर?
मग त्यांच्यानंतर मग 700 ना 800 ना अशी बरोबर आली, मग आता 500 आल्यात.
हां, मग पहिली 700ना घेतली, 800ना घेतली, आता 500 रुपयानं घेतात.
मग हिरड्यासारखे हिरड्या वाणीच भाव. हां हां,
हा, कमी
म्हणजे त्यांचा भाव कमी झाला.
कमी झाला.
वेळ झाला. ते अशी प्रत्येक वर्षी आली आणि सगळे नेसली का मग ते बाजार कमी करतात.
हिरड्यावानी बाजार.
हा.
आणि न मिळाली अशी थोडी मिळाली म्हणजे मग बाजार वाढवून देतात, 800 ना 900 ना असा.